मी Rajedra Khirid, Aapulki विवाह संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आपुलकी विवाह संस्था ही आत्ता समाजात चालणाऱ्या विवाह संस्थेपेक्षा वेगळ्या स्वरूपाचं काम करते. वेगळं स्वरूप म्हणजे काय, तर प्रत्येक मुलाशी आणि प्रत्येक मुलीशी पर्सनली काम केलं जातं, ऑफलाईन काम केलं जातं. ऑनलाईनमध्ये काय होतं, बायोडाटा पाहायला मिळतात पण लग्न ठरत नाही आहेत. प्रत्येक मुलीशी आणि प्रत्येक मुलाशी कनेक्ट आहोत, त्यांच्या पर्सनल लेवलला व्हॉट्सअपला आपल्याकडनं बायोडाटा जातो, तोही लग्न ठरण्यासाठी जातो. कुठलाही बायोडाटा फेक डाटा जात नाही आहे. आज मार्केटमध्ये खूप फेक डाटा आहेत, आपल्याकडे तसं नाही. जो कस्टमर आपल्याकडं येईल, जो रजिस्ट्रेशन करेल, त्याच्यासाठीच आपण काम करतो आणि त्याचाच डाटा खरा असतो. ही आपुलकी विवाह संस्थेची काम. लग्न म्हणजे बाजार झाला, म्हणजे त्याच्याबद्दल मला बोलायचं म्हणलं तर खूप सारं बोलण्यासारखं आहे. आता काय झालं, मुलीकडचे लोक प्रॉपर्टी विचारल्याशिवाय मुलगा पाहत नाही आहेत. मुलाकडचं पण तशीच परिस्थिती आहे, तो नोकरीवालीच मुलगी मागतो, कारण मुलंही प्रॉपर्टी मुलीची खायला शिकलेत. त्यामुळं खूप तसं जर विचार केला तर हा बाजारच म्हणायला हरकत नाही. ह्या बाजारात दर आठवड्या बाजारासारखे मुलं आणि मुलगी विकायला येते, म्हणजे संस्थेत विवाह संस्थेच्या दारी येते. मुलगा पाहते, मुलगी पाहते, मुलगा मुलगी पाहतो, मुलगी मुलगा पाहते. <clears throat> पण ह्या कंडिशनमध्ये त्याला मनासारखं समाधानकारक प्रॉपर्टी नसेल मुलाकडे किंवा मुली जर नोकरी करणार नसेल तर तो आठवड्या बाजारातून माघारी जातो आणि त्यामुळे लग्न ठरत नाही आहेत. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सर्व मुलामुलींनी प्रॉपर्टीपेक्षा मुलगा आणि मुलगी याचे विचारविनिमय एकमेकाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा आणि मी तो संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. आपुलकी विवाह संस्थेत मी समोरासमोर मुलगी आणि मुलगा एकमेकांना बसवतो. मुलाचे नातेवाईक असतात, मुलीचे नातेवाईक असतात. आपल्याकडे खोटं असं काही नसतं, जे असेल ते क्लिअर आणि समोर असतं. ते समोर संवाद झाल्यानंतर असं लक्षात आलं की संवाद झाल्यानंतर मुलामुलींची लग्न ठरवण्यासाठी गती वाढायला लागली. मी माझी आज परिस्थिती पाहिली तर माझ्याकडं तसं म्हणलं तर मी मीटिंग नेहमी करतो. आठवड्यात म्हणण्यापेक्षा रोज एक तरी मी मुलामुलीची मीटिंग करतो, एक दोन कधी दोन, पण साधारण आठवड्यात 10-12 मीटिंग होतात. आणि या 10-12 मीटिंगमध्ये कदाचित एक दोन लग्न जमण्याचे जास्तीत जास्त चान्स असतात आणि ते जमतात सुद्धा. असं ह्या पद्धतीने काम करतो. आणि मी प्रत्येक मुलाची आणि प्रत्येक मुलीची मी माझ्या ऑफिसमधनं त्या व्हॉट्सअपला, त्याच्या पर्सनल व्हॉट्सअपला मुलाच्या किंवा मुलीच्या जर कुठला बायोडाटा पाठवला असेल तर कुठल्या तारखेला पाठवला, कुठल्या मुलाचा पाठवला आणि त्याचा रिप्लाय मुलीनी आणि मुलांनी काय दिला याची मी बॅक हिस्ट्री बनवलेली आहे. प्रत्येक मुलाची आणि प्रत्येक मुलीची माझ्याकडे बॅक हिस्ट्री आहे. त्यामुळं मला माहिती आहे की ह्या मुलासाठी किती मुलं ह्या मुलांनी पाहिलेत आणि ह्या मुलींनी किती मुलं पाहिलेत. माझ्याकडे असे केस आहेत, 50-50 मुलं दाखवल्यात मी काही काही मुलींना, आणि मुलांनाही जवळजवळ नाही म्हटलं तरी 25-25 मुली दाखवल्यात. तो सुंदर जे जे अडकतो किंवा मुलीची प्रॉपर्टी बघून तो मुलगी करायचा प्रयत्न करतो. तसंच मुलगी त्याची प्रॉपर्टी बघते, म्हणजे हा ॲग्रीमेंट लग्न संस्कृती निर्माण झालेली आहे. ती ॲग्रीमेंट लग्न संस्कृती नसावी असं माझं मत आहे. तुम्ही वैचारिक पातळी जुळा, हे मनोमिलन व्हायला पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, त्याचा जीवनाचा खूप सुंदर लाभ घ्यावा, आनंद घ्यावा, हीच माझी मुला मुलींना विनंती आहे आणि नातेवाईकांना पण तीच विनंती आहे.